आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. नुकताच दहावीचा निकाल हा लागलेला आहे. उद्या निकाल पत्र काही विद्यार्थ्यांना भेटणार आहेत. श्रीगोंद्यामध्ये विजयराजे कन्या विद्यालय श्रीगोंदा येथील एक विद्यार्थिनी अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळवून उत्तीर्ण झालेले आहे. आज खास तिला भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. त्याच्याकडनं समजून घेऊया की खरं तर यासाठी तिला मिळालेलं मार्गदर्शन आणि तिने केलेला अभ्यास आणि तिला आलेलं यश याबद्दल नेमकं तिच्याकडनं जाणून घेऊयात. ती तुझं नाव सांग.
माझं नाव श्रावणी मनोहर लकडे.
अं, काय सांगशील आता तुला इतके मार्क पडलेले आहेत, खरं तर हे मार्क पडण्यापाठीमागं कुणाचा हात आहे, काय सांगशील?
अ, नक्कीच माझ्या आई वडिलांनी मला सहकार्य केलं, मी त्यांचेच आभार मानेल. आणि आत्ता जे दहावीत आहेत त्यांना एवढंच सांगेल की वर्षाच्या सुरुवातीपासून अभ्यास करा. ऐनवेळी पेपरच्या एक दोन महिने आधी अभ्यासाला लागू नका, जेणेकरून त्यांच्यावर लोड येणार नाही अभ्यासाचा.
आता पुढचं तुझं उद्दिष्ट काय?
अ, माझं आत्ता एस पी आय कॉलेजला रिटन एक्झाम क्वालिफाय झालेले आहे आणि उद्याच माझा त्या कॉलेजचा इंटरव्ह्यू आहे औरंगाबादला.
ज्यावेळेस निकाल हाती आला, ऑनलाईन दिसला, त्यावेळेस तुझी भावना काय होती?
त्यावेळेला तरी मी नाराज झालेले होते, कारण माझी अपेक्षा तरी शंभर टक्क्यांची होती, पण ती काही पूर्ण नाही झालेली, कारण विषयांमध्ये मार्क खूप फाटले गेलेले आहेत आता.
अं, ते जे वरचे मार्क जे कटले, तुला शंभर टक्के पाहिजे होते, नेमकं काय वाटतं कशामुळे ते मार्क कटले असतील?
मला माझ्या चुका कळाल्या नाहीत पेपरमध्ये, कुठे गेले ते. मी माझ्या चुका नक्कीच बघेल आता कुठे चुकले ते.
श्रावणीचे वडील या ठिकाणी आहेत. काका, काय सांगाल? खरं तर आता एक अभिमानास्पद गोष्ट आहे की आपली मुलगी इतके उत्कृष्ट गुण घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. काय सांगाल तुम्ही?
काय आता शेवटी मुलांचं कष्ट आहे, मुलांनी कष्ट घ्यायचे असतात, अं, पालकांनी पाठिंबा द्यायचा असतो, प्रोत्साहन द्यायचं असतं, ते आपण करू केलं, याच्यापेक्षा वेगळं तर काय नाही. शेवटी कष्ट मुलांनाच करायचे, हार्डवर्क तर आहेच, ते मुलांनीच करायचं आहे. तुम्ही जितका वेळ अभ्यासाला द्याल, जेवढा वेळ तुमचा बसण्याचा स्टॅमिना असेल तेवढा तुमचा अभ्यास जास्त होणार आहे आणि तिला पुढेही असंच यश मिळत राहो हीच अं, सदिच्छा मला.
या ठिकाणी पालकांनी सदिच्छा व्यक्त केलेली आहे, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि श्रावणी सुद्धा खूप वर्षभर चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून एका अर्थानं आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आपण सर्वांच्या वतीनं आपण त्याला शुभेच्छा व्यक्त करूयात. नमस्कार. नुकताच दहावीचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि महाजी शिंदे विद्यालयाचा विद्यार्थी धैर्यशील शिंदे हा पहिला आलेला आहे. त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत. खरं धैर्यशील आता बारामतीमध्ये आहे, त्यामुळे त्याच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये, परंतु त्यांचे आई वडील आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडे समजून घेऊयात खरं तर हे यश त्याला कसं भेटलं. सर नमस्कार.
नमस्कार.
सर काय सांगाल, धैर्यशीलला जे यश भेटलं याचं जे श्रेय आहे आपण कुणाला द्याल?
हो हो, धैर्यशीलच्या यशाचं श्रेय त्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक तर आहेतच, त्यांना आपल्याला हे श्रेय द्यावंच लागणार आहे. त्यातच आम्ही दोघं शिक्षक असल्यामुळं घरीही धैर्यला आणि चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आम्हीही करत होतो. आणि धैर्यशील मुळातच त्याला लहानपणापासूनच अभ्यासाची आवड असल्यामुळं त्याला कधी असं सांगावं लागलं नाही की धैर्यशील आता तू अभ्यासाला बस किंवा तू अभ्यास करतो. स्वयंस्फूर्तीने आणि अगदी पहिलीत असल्यापासून आणि अभ्यास करत होता, त्याला तशी सवय लावली होती आम्ही.
खरं तर आई म्हणून तुम्हाला नक्की त्याचा अभिमान असेल आणि आई म्हणून रात्रीचा मुलगा अभ्यास करत असेल, त्याला चहा कॉफी काही ना काही देणं हे तुम्ही केलं असेल तर काय सांगाल? खरं तर अभ्यास करताना तो कसा अभ्यास करत होता, कसा जागत होता की झोपत होता, काय सांगाल तुम्ही?
धैर्यशीलच्या अभ्यासाबाबत सांगायचं म्हटलं तर धैर्यशीलला शांत वातावरणात अभ्यास करायची सवय आणि तो सगळं आवरल्यानंतर रात्री दहा किंवा अकरा वाजता जी बैठक त्याची अभ्यासाची सुरू व्हायची, तर मध्यंतरी मला म-, आपण म्हटलं ना धैर्य झोप किंवा कधी वाटलं आणि मध्येच मला असे दोन तीन वाजता जरी जाग आली तर धैर्यशील जागाच दिसायचा. मग म-, आई म्हणून मलाच वाटायचं की त्याला काहीतरी चहा कॉफी करून द्यावी, त्याला विचारायचे आणि मग त्याला चहा द्यायचे. पण धैर्यशीलचा स्टॅमिना पाहून खरंच मी अवाक व्हायचे.
कारण पाच वाजले तरी धैर्यशील जागाच असायचा आणि नंतर मग कधी झोपायचं हे मला सुद्धा कळत नसायचं. आणि सकाळी उठल्यानंतर सात साडेसातला मग धैर्यशील उठ, कारण मला माहिती असायचं तो रात्रभर जागा आहे, उठ म्हटलं की तो म्हणजे आवाज दिला की तो लगेच तटकन उठून बसायचा आणि त्याच्या त्याच्या परत दिवसभरच्या रुटीनला लागायचा.
असे विद्यार्थी जर असतील तर खरोखरच म्हणजे ते आई वडील सुद्धा भाग्यवान म्हणावे लागतील. कारण अनेक ठिकाणी मुलांना सांगावं लागतं की बाबा अभ्यासाची वेळ झाली, आता तू बाकीच्या गोष्टी करू नकोस, आता अभ्यासाला बस. पण आम्हाला कधीही आणि धैर्यशीलला तू अभ्यासाला बस ही सांगण्याची वेळ आली नाही. म्हणूनच आणि त्याला ही यशाचं शिखर गाठता आलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तुम्ही खरं तर धैर्यशीलचे आई वडील आहात, शिक्षक आहात, अनेकांना आपल्याकडनं अपेक्षा आहेत, तर इतर जे विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत त्यांना आपण या निमित्तानं काय सांगाल?
त्यांना असं सांगायचंय की आई वडील हे आपले देव असतात आणि आई वडिलांनी त्यांच्या मनामध्ये तुमच्या प्रती काहीतरी स्वप्न असे रंगवलेले असतात आणि मुलाच्या म्हणजे यशामध्ये जो आनंद आई वडिलांना मिळतो तो आनंद मला वाटतंय दुसरीकडे कुठंही मिळत नसावा. आज आम्ही म्हणजे धैर्यशीलचं यश पाहून खरोखरच अतिशय भारावलेलो आहोत की तुम्ही विद्यार्थी आहात आणि विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही निश्चितपणे तुमचं विद्यार्थ्याचं जे काम आहे अभ्यास करणं, तर तेच तुम्ही केलं पाहिजे. इतर गोष्टींपासून तुम्ही दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जर एक अभ्यास एक अभ्यास आणि आईवडिलांचं जे तुम्हाला सांगणं असतं त्याप्रमाणे जर तुम्ही वागला, तुमच्या गुरुजनांचे मार्गदर्शन त्यानुसार तुम्ही जर वागला तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आता हे जे धैर्यशीलला यश भेटलेलं आहे पालक म्हणून खरं तर तुम्हाला आनंद असेल, तुम्ही त्यासाठी काही ना काही केलं असेल, तर आणखीन कोणाकडनं मदत धैर्यशीलला भेटली?
धैर्यशीलच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर महादजी शिंदे विद्यालयाचे प्राचार्य भुजबळ सर, त्याचे वर्ग शिक्षक जाधव सर, गाडेकर सर, सगळा स्टाफ त्याचा त्याच्या पाठीशी उभा होता आणि प्रेरणा देत होता. त्यांचंही या यशामध्ये खूप मोलाचं सहकार्य आहे.
धैर्यशीलचे आई आणि वडील यांनी सर्व श्रेय खरं तर धैर्यशीलला दिलेलं आहे, त्यांच्या शिक्षकांना दिलेलं आहे, मुख्याध्यापकांना दिलेलं आहे. आणि आज धैर्यशीलचे आई वडील दोघेही समाधानी आहेत आणि नक्कीच धैर्यशील याही पुढे असा चमकेल आणि आई वडिलांचं स्वप्न नक्कीच पूर्ण करेल अशीच अपेक्षा. आपल्याबरोबर श्रीमंत विजयराजे शिंदे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम आपल्या बरोबर आहेत. आता नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे, आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात की नेमकं या निकाला पाठीमागं त्यांचं कष्ट हे काय आहे. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
मॅडम काय सांगाल, दहावीचा आता निकाल लागलेला आहे आणि चांगला निकाल आपल्या विद्यालयाचा लागलेला आहे, तर कोणत्या मुली प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले काय सांगाल?
आपल्या श्रीगोंद्यातील राजमाता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी मुळातच हुशार आहेत आणि सांगायला अभिमान वाटतो की आज दहावीचा निकाल जाहीर झाला. विद्यालयाचा एकूण निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन टक्के इतका लागलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या विद्यालयातील एक हरवून अशी विद्यार्थिनी, तिचं नाव श्रावणी मनोहर लकडे ह्या विद्यार्थिनीला अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळालेले आहेत आणि ती विद्यालयात पहिली आली आणि तालुक्यात सुद्धा पहिली आलेली आहे. तसेच स्नेहल आप्पासाहेब खामकर या विद्यार्थिनीला सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळाले, ही तालुक्यात दुसरी आणि विद्यालयातही दुसरी आलेली आहे. तसेच सान्वी बाळासाहेब झरकर या विद्यार्थिनीला शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळालेले आहेत, ही तिसरी आहे. तसंच तनिष तनिष्का चक्रधर पठारे या मुलीला शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळाले, ती विद्यालयात चौथी. तर श्वेता बाबूराव गायकवाड या विद्यार्थिनीला शहाण्णव टक्के मिळाले, ती विद्यालयामध्ये पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेली आहे. हा जो निकाल आहे या निकालाच्या पाठीमागं विद्यार्थिनींचे कष्ट, पालकांचा सपोर्ट, वेळोवेळी पालक सुद्धा आपल्या विद्यालयात येऊन अभ्यासाविषयी चौकशी करायची, तसेच वेळोवेळी पालक सभा घेऊन त्यामध्ये गुणवत्तेच्या बाबतीत चर्चा व्हायची. हा त्यामाग त्यामागचा उद्देश असा की शाळेची गुणवत्ता वाढावी. वेळोवेळी आपल्याला विद्यालयाच्या ज्या विविध समित्या आहेत त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती, व्यवस्थापन व विकास समिती, विद्या समिती, सल्लागार समिती, स्कूल कमिटी या सर्व समिती यांचा वेळोवेळी आम्हाला सपोर्ट मिळाला, मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळेच आम्ही उत्तमरित्या काम करू शकलो. अनेक वेळा विद्यार्थिनींच्या सराव टेस्ट झाल्या, विद्यार्थिनी प्रश्नपत्रिका सोडवत होत्या, अध्यापन अध्यापनाची योग्य पद्धत अशा पद्धतीने ह्या शाळेमध्ये योगदान देणारा माझा सेवक वर्ग आहे, यांच्या सर्वांच्या म्हणजे संपूर्ण स्टाफ, विद्यार्थिनीचे कष्ट, संस्था पदाधिकारी यामध्ये life worker, life members, general body सदस्य, मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, सर्व पदाधिकारी, विभागीय अधिकारी, सहाय्यक विभागीय अधिकारी यांचा यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन लाभत होतं. आणि शाळेचं जे यश आहे हे आमचं एकट्यांचं नसून यामध्ये पालकवर्ग, गावकरी या सर्वांचा आम्हाला हातभार लागलेला आहे. वेळेला मला फार अभिमान आहे आणि म्हणून मी शाळे सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं आणि पालकांचं हार्दिक अभिनंदन करते.
खरं तर आपल्या शाळेमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी पालक आणि विद्यार्थिनी यांची खूप चढाओढ असते. याचं नेमकं कारण काय आहे? कारण अजून तर खरं तर शाळा अजून सुरू व्हायची आहे, ऍडमिशन सुरू व्हायचे आहे, तरी सुद्धा आता आपल्याकडे ऍडमिशन खूप झालेले आहेत. याचं नेमकं कारण काय?
मी असं म्हणेल की यामध्ये जो आपल्या विद्यालयाचा नावलौकिक झाला, रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागामध्ये प्रथम क्रमांकावर आपलं विद्यालय आहे. कशाच्या संदर्भात तर स्पर्धा परीक्षा असतील, इतर गुणवत्ता असतील, या संदर्भात विद्यालयाचा नावलौकिक हा पुढे आहे. आणि याचं श्रेय सगळं श्रेय मी आपल्या विद्यार्थिनींच्या हुशारीला, विद्यार्थिनी मुळातच हुशार आहेत आणि त्यांना थोडंसं पुश करण्याची म्हणजे त्यांना मार्गदर्शन करण्याची गरज आहे आणि आपल्या विद्यार्थिनी ज्या क्षेत्रात जातील तिथून यश खेचून आणतात आणि हेच खरं श्रेय मी ह्या गोष्टीला म्हणजे जे आपला आता जे प्रवेश प्रक्रिया सुरू आहे ते आपल्याला कुठल्याही प्रकारची जाहिरात न करता या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी पालकांची चढाओढ लागते. या सर्व गोष्टींना मी विद्यार्थिनींची हुशारी, शाळेचा नावलौकिक याला सगळे श्रेय या गोष्टीला देते.
स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद, हे ब्रीद वाक्य घेऊन ही शाळा आजपर्यंत पुढे वाटचाल करते आहे आणि इतकं चांगलं मोठं यश या ठिकाणी मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक वर्ग असतील, यांनी यांनी घेतलेलं कष्ट त्यातनं आलेले फलित आहे. Daksh Times twenty four live, Shrigonda.